नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, आज झालेला आहे नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीचा शिपाई पदासाठीचा पेपर आणि त्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता याचे आपण टॉपिक पाहूया, पण त्यासोबतच जीकेचे म्हणजे सामान्य ज्ञानचे कोणते प्रश्न आले ते देखील थेट प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अगोदर पहा, थोडक्यात आपण मराठी व्याकरणामध्ये काय काय आलेलं आहे. शब्दांच्या जाती, वाक्यक्रमाने लावा, उतारा, टोपण नाव, काळ, एक वचन आणि अनेक वचन. काळामध्ये जर झालं तर नकारात्मक प्रश्नांची संख्या आपल्याला जास्त पाहावयास मिळाली. नकारात्मक म्हणजे काय की खालीलपैकी कोणता भूतकाळ नाही, खालीलपैकी कोणता भविष्यकाळ नाही, अशा स्वरूपाचे प्रश्न यामध्ये विचारण्यात आले होते. नंतर पहा, इंग्लिश ग्रामर आपण जास्त या विषयांवर फोकस न करता, कारण की ॲक्च्युअल प्रश्न काय होते हे नेमके आपल्याला कळालेले नाहीत, पण जीकेचे मात्र प्रश्न आपल्याला कळालेले आहेत. मराठी झालं, इंग्रजी झालं याचे आपल्याकडे प्रश्न नाहीत, टॉपिक मात्र आहेत. इथे पहा, इंग्लिशमध्ये जर झालं तर तुम्हाला पॅरेग्राफ आलेला होता, मराठीमध्येही उतारा आलेला होता. Article, sentence arrangement, tense, degree, paragraph, fill in the blanks, त्यासोबतच स्पेलिंग करेक्शन आणि व्होकॅब्युलरी म्हणजेच अँटोनिम सिनोनिम्सवर देखील प्रश्न विचारलेले आहेत. नंतर पहा मित्रांनो, मॅथ रिझनिंगमध्ये आपल्याला पझल आलेली होती, सिटिंग अरेंजमेंटची पझल होती. त्यानंतर दिशाज्ञान होतं, कामकाळवर प्रश्न होता, नफा तोटावर प्रश्न होता, वर्बल सिरीज आणि नॉन वर्बल सिरीज म्हणजे अंकाची जी सिरीज असते त्याच्यावर देखील प्रश्न विचारण्यात आलेले होते. सरासरीवर प्रश्न होता, भागीदारीवर प्रश्न होता, गुणोत्तर प्रमाणावर प्रश्न होता. हे झाले टॉपिक मराठीचे, इंग्रजीचे आणि गणित बुद्धिमत्ताचे. आता येऊया आपण सामान्य ज्ञानाच्या प्रश्नांकडे. तर पहा, सर्वात प्रथम प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांचे निवृत्ती वय किती असतं? आता जर आपण जीकेचा विचार केला तर सर्वसामान्य हे प्रश्न आहेत. यामध्ये न्यायाधीशांचं वय तुम्हाला विचारलं सर्वोच्च न्यायालयाच्या, यानंतर मात्र तुम्हाला उच्च न्यायालयाचं वय विचारलं जाऊ शकते, राष्ट्रपतीचं विचारलं जाऊ शकते, त्यानंतर लोकसभेचं किंवा पंतप्रधानाचं, कोणत्याही पदाचं वय जे आहे ते तुम्हाला विचारलं जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही त्याच्यावर एक रिव्हिजन देऊन ठेवा. नंतर पहा, पुढील जर आपण प्रश्न पाहिला तर लोकसेवा अधिनियमावर देखील एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे, कुत्रा चावल्याने कोणता रोग होतो, म्हणजे रोगावर प्रश्न आहे. बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र काय, विज्ञानावर प्रश्न होता. लोकमान्य टिळकांचे वृत्तपत्र केसरी या वृत्तपत्रावर आधारित प्रश्न विचारण्यात आलेला होता. नंतर जांबी मृदा कोणत्या भागात आढळते असा देखील प्रश्न होता. मुघल साम्राज्याचा संस्थापक किंवा पहिला संस्थापक कोण आहे किंवा पहिला राजा कोण आहे असा देखील त्यामध्ये पहिला शासक कोण असा प्रश्न विचारण्यात आलेला होता. ॲक्च्युअल प्रश्न आपल्याला कळालेला नाही, पण विद्यार्थ्यांनी जो काही प्रतिसाद दिलेला आहे किंवा मेसेज पाठवलेले आहेत त्यावरून आपल्याला असेच प्रश्न आलेले होते याची कल्पना येऊन जाते. नंतर पहा, मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण होता असा देखील प्रश्न होता. त्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा 1 एप्रिल 2025 मध्ये कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला असा प्रश्न होता. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचा महाधिवक्ता सध्या कोण आहे असा प्रश्न होता. चाणक्य कोणत्या राज्याचा पंतप्रधान होता, म्हणजे चाणक्याच्या समकालीन राजा या ठिकाणी विचारलेला आहे. नंतर धातू आणि अधातू यांचं मिश्रण विचारलं होतं.
तारापूरला कोणता विद्युत प्रकल्प आहे किंवा तारापूर प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? म्हणजे आता कसं झालेलं आहे, 2-3 विद्यार्थ्यांनी प्रश्न पाठवले तर कोणी विद्यार्थ्यांनी असं सांगितलं की तारापूर प्रकल्प कुठे आहे असा प्रश्न होता. काही जणांनी सांगितलं की तारापूर प्रकल्पावर आधारित प्रश्न होता. कसं आहे, पेपर देऊन मुलं आलेले आहेत, एक्झॅक्ट प्रश्न त्यांना आठवत नाही. गेल्या काही काळानंतर त्यांना ते कळेल, पण मात्र सध्या आपण जर त्यांना विचारलं तर ते विषय किंवा ठळक मुद्दा एखादा सांगू शकतात. नंतर पहा, सागरेश्वर अभयारण्य कुठे आहे असा देखील प्रश्न होता. G7 परिषद कुठे आयोजित करण्यात आली असा देखील प्रश्न होता. तामिळनाडूमधील चोल मंदिरावर आधारित प्रश्न होता, कारण की हे युनेस्कोच्या हेरिटेज साईटमध्ये मोडते, त्यामुळे यावर आधारित प्रश्न विचारलेला होता. नंतर पहा, महाराष्ट्रामध्ये किती स्तरीय पंचायत राज व्यवस्था आहे असा देखील प्रश्न होता. बॉक्साईटचे साठे कोणत्या राज्यात जास्त प्रमाणात आढळतात असा देखील प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर पहा मित्रांनो, माझ्यापर्यंत जे काही प्रश्न आले ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तुमचा जर पेपर झालेला असेल तर तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. तुमचा पेपर हा कधी आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. या संदर्भात तुमच्या काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.